तुम्हाला माहीत आहे का, ज्या पालघर जिल्ह्यात आरोग्य सेवेची वानवा होती, जेथे धड रुग्णालय देखील नाही, जेथे आरोग्य सेवेअभावी अनेक रुग्णांना आपला जीव देखील गमवावा लागायचा, त्याच पालघर जिल्ह्यातील गरजू रुग्णांना उत्तम आणि मोफत आरोग्य सेवा मिळावी यासाठी निलेश सांबरे यांनी दोन हजार आठ साली झडपोलीसारख्या दुर्गम भागात एक सुसज्ज रुग्णालय सुरू केलं. चोवीस तास सुरू असलेल्या एकशे तीस बेडच्या मोफत व अत्याधुनिक रुग्णालयात मोफत डायलिसिस, मोफत रोज तीसच्या वर डोळ्यांचे ऑपरेशन, मोफत औषधे, मोफत प्रसूती कक्ष, रुग्णांसाठी राहण्याची व जेवणाची मोफत व्यवस्था, मोफत चष्मे वाटप, दिव्यांग व्यक्तींना मोफत साहित्य वाटप, मोफत एन I C U, मोफत रुग्णवाहिका. इतकेच नाही तर आजवर लाखोंच्या संख्येने रक्तसंकलन करून गरजूंना मोफत रक्त उपलब्ध करून देण्यात आले आहे. अशा अनेक अत्याधुनिक मोफत सोयी सुविधांनी सुसज्ज असं हे पालघर जिल्ह्यातील एकमेव रुग्णालय या दुर्गम भागातील रुग्णांना महत्त्वाचा आधार ठरत आहे.